नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
नांदगाव तहसील कार्यालयावर बंजारा समाजाचा भव्य विराट मोर्चा. हैद्राबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी नांदगाव तहसील कार्यालयावर बंजारा समाज आक्रमक होत भव्य विराट मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारो बंजारा समाज बांधव तसेच महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून या मोर्चात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा देत या मोर्चाची सुरुवात हुतात्मा चौकातून करण्यात आली. मुख्य रस्त्याने घोषणाबाजी करत पारंपरिक नृत्य करत मोर्चा नांदगाव तहसील कार्यालयावर धडकला. येथे बंजारा समाजाच्या वतीने तहसीलदार सुनील सौंदर्य यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. जर आदिवासीची सवलत लागू न झाल्यास येत्या दिवाळीत मुंबईत मोठ्या संख्येने बंजारा समाज धडकणार असून मुंबई जाम करणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव भगिनी उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
सकल बंजारा समिती नांदगावच्या वतीने आम्ही हा विराट मोर्चा काढण्यात आला. या विराट मोर्चाचं मोर्चाचं कारण म्हणजे अठराशे एकाहत्तर साली इंग्रजांनी आमच्यावरती जो आदिवासी कायदा लाभला लादला त्याच त्याच धर्तीवरती आमचा समाज हा आर्थिक, शासकीय आणि सामाजिक मागास झाला. आज आम्ही जरांगे पाटलाच्या ज्या जी आरनुसार कुणबी आणि मराठा त्यांना जर समजा जी आर मिळतोय तर त्याच धर्तीवर समस्त बंजारा समाजाला सुद्धा एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावे हीच आमच्या समस्त बंजारा समाजाची मागणी आहे.
आयवाळी दस तारीखीना याडी भेना काकी दादी नासिकेन जाय सैरेर कोणी
शासनाला विनंती आहे की आपण आमची जी जुनी मागणी आहे ती आपण पूर्व पूर्ण करावी. आम्हाला नवीन अनुसूची द्या किंवा नवीन अनुसूची दा टाका. मात्र आम्ही आदिवासी आहोत, आदिम जमाती आहोत आणि त्या अनुषंगाने आमची ही मागणी आहे. आम्ही कोणत्याही समाज बांधवात किंवा इतरांमध्ये कोणाकडे नाही या ठिकाणी कोणाला मागणी करत नाही. आम्ही शासनाकडे मागणी करतो आहोत की आमच्या बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये सामील करून घ्यावं. खरं तर याचे असंख्य पुरावे आहे, गॅझेट आहे, किंबहुना हे इयत्ता चौथीचं पुस्तक आहे. या इयत्ता चौथीच्या पुस्तकामधील पान नंबर नव्याण्णववरती सरळ लिहिलेलं आहे, विविध प्रदेश त्या प्रदेश कोकण, विदर्भ, खानदेश आणि त्याच्या काही बोलीभाषा आहे, कोकणी, मालवानी, वराडी, ऐराणी, खानदेशी. मात्र खाली पण असंच आहे, गोरमाटी, कोलामी, कोरकू इत्यादी महाराष्ट्रातील आदिवासी जमातीच्या पारंपरिक बोलीभाषा आहे. याचा अर्थच असा आहे की आम्ही आदिवासी जमातीमध्येच आहोत. हे पुस्तक शासनानं प्रकाशित केलेलं आहे, संशोधन मंडळ आहे शासनाचं, त्यांनी ते प्रकाशित केलेलं आहे.
आम्ही महाराष्ट्रामध्ये वि विमुक्त जाती विजामध्ये येतो. आम्ही या देशात पाच राज्यामध्ये आम्ही एस टीमध्ये याच मागणीच्या धर्तीवर नुकताच शासनाने जो दोन नऊचा जी आर काढला त्या स्पष्ट दिले की हैदराबाद गॅजेटनुसार की बंजारा समाज बांधव हा एस टी प्रवर्गात मोडतो. त्याच गॅजेटचा आधार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्राबरोबर जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढतो. या माध्यमातून सांगू इच्छितो मी सरकारांना की लवकरात लवकर बंजारा समाज बांधवाची दखल घेऊन आम्हाला एस टी प्रवर्ग त्यांनी आरक्षण द्यावं, एवढीच मागणी करतो या ठिकाणी. या.
आता जे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालं त्याच धर्तीवर बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅजेट लागू व्हायला पाहिजे. आणि ऑलरेडी आम्ही एस टीचं आरक्षण मागत नाही, तर आम्ही एस टीचे एस टीमध्ये ऑलरेडी आमचा समाज अगोदरपासून आहे. कारण की या महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठमध्ये, त्याच्या अगोदर एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये जालना जिल्हा मंठा तालुका आमच्या एक गुळखंड म्हणून तांडा आहे, तेथे एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये एक सर्टिफिकेट देखील एस टीचं मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही मूळ आदिवासीच आहोत. आणि हा गोर बंजारा समाज पूर्वीपासून इसवी सन पूर्व साडेआठ हजार वर्षापासून या देशामध्ये आम्ही राहतोय. आम्ही आताचे नाही आहोत. सर्व लोकांच्या अगोदर या विश्वामध्ये या जगामध्ये पाय कोणी ठेवणार असताल असेल तर हा बंजारा समाज आहे. सिंधू संस्कृती ही गोर बंजारा समाजाची संस्कृती आहे. म्हणून आदिवासीचे जे निकष आहेत सगळे निकष आमच्या बंजारा समाजाला लागू करायला पाहिजे. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, तुम्हाला देखील संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने विनंती करतोय, तुम्ही जेव्हा प तुम्ही जेव्हा पवरादेवी येथे आला होता नंगारा भवनाचे उद्घाटन प्रसंगी, तेव्हा तुम्ही बोललात की एक बोली एक देव एक भाषा असणारा हा गोरबंजारा समाज आहे आणि हा समाज या समाज खूप मागासलेला समाज आहे. म्हणून तुम्हाला माहीत आहे हा समाज मागासलेला आहे. म्हणून तुम्हाला आम्ही संपूर्ण गोरबंजारा समाज महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतोय की लवकरात लवकरात आमच्या बंजारा समाजाला एस टीचे जे सवलती आहेत ते लागू करायला पाहिजे. हैदराबाद हैदराबाद गॅजेट लागू करावं लवकरात लवकर, नाहीतर तुम्हीच स्वतःहून जेव्हा हा सरकार महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्तेवर बसला, तुम्ही स्वतः स्टेटमेंट दिला होता की या बंजारा समाजामुळे बी जे पी सरकार सत्तेवर बसला आहे. तुम्हाला तुम्हाला त्याच्यामुळे आम्ही विनंती करतोय, जर तुम्ही हे जर हैदराबाद गॅजेट लागू नाही झालं आणि जर आदिवासीच्या सवलती नाही लागू झाल्यात तर हाच ग ब बंजारा समाज तुम्हाला सत्तेत देखील बसवलं आणि सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय हा बंजारा समाज राहणार नाही. कारण की जो आम आम जो जो हमारी हित की बात करेगा वही हम पे राज करेगा. हा संपूर्ण संदेश संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने गोर बंजारा समाजाच्या वतीने देत आहोत. पुढची भूमिका हीच राहील. दिवाळीच्या टायमाला पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने गोर बंजारा समाज तिथं धडकणार आणि आमच्या समाजामध्ये काळ अमावस्या म्हणजे बकरे कापतोत आणि आमचा बंजारा समाज म्हणतोय आमच्या हातात पांढरा झेंडा देखील असतोय. पांढरा झेंडा शांततेचा प्रतीक आहे. त्याच्या पुढे जर आमचा समाज गेला तर हातामध्ये आमचा देखील लाल झेंडा असतोय आणि लाल झेंडा एक क्रांतीचं प्रतीक आहे. मग तेव्हा तिथं मुंबईत येऊ, दिवाळी तिथं साजरी करू आणि तिथं आमच्या बंजारा समाजात म्हणतात आबा लय आडी धडधडी असा शब्द एकच शब्द वापर करणार आणि सूर संपूर्ण मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. तिथलच्या लोकांना सळो की पळो आणि या महाराष्ट्र सरकारला आम्ही सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. हे संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने आम्ही आवाहन करतोय.